आधी बारको काकाकडे जाऊन येतो. काय करायला बारको काका? तुम्ही बोरं घेऊन या, तर मी बारको काकाकडे जातो. हा, आमचे बारको काका लईच मेहनत करतात. काय करायला बोला, काय काय काम करायला की? काका, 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 इळा बरं आणतो. तर मित्रांनो, इकडे बारको काका काम करत होते. मला इळा आणायला सांगला आहे झोपड्यामधला, तर जाऊ त्या झोपड्यात. तर मित्रांनो, आलेलो आहे मी इळा घेऊन. तर काकाला इळा देऊ ता. मग बारको काका ठेवू इथं. हे बघा, बारको काका काम करायला आहेत. बारको काका, का लावले तिथं? हा, लसण. तर इथं लसण लावणं चालू आहे बारको काकाचं. तर तुम्हाला लसण दाखवून देतो. लसण लईच अलीकडे लावली. हे बघू शकता, लसण लईच अलीकडे लावली ती. कोण नाही का उपटू उपटू. डायरेक्टच लावले, डायरेक्ट लावले. तर मित्रांनो, हे इथं म्हणलं कसं लावायला काय. तर आपण आता मोनी सोनीकडून काम करून घेऊ. तर त्याला बोलता बोरा झाडापासून, चला बोरा झाडाखाली. मोनी हो, सोनी, ए मोनी, सोनी, थांब यायलो. तर मित्रांनो, आला आहे मोनी सोनीगड. तर हे पा, मोनी आहे इथं, सोनी आहे. सोनी, काय करायला? थांब. काय झाडाला पाणी? बरं, तुमचं झाडाला पाणी टाकणं झालं असलं तर तिकडं बारको काकाने लसण लावा बोललेलं आहे, लवकर या. बरं या, मग मेथीची भाजी दाखवून देतो मी तुम्हाला. हे बघू शकता मित्रांनो, मेथीची भाजी. मेथी गहू दाखवतो मित्रांनो तुम्हाला. तर मित्रांनो, आलो आहे गव्हाच्या रानामध्ये. तर मित्रांनो, गहू कसा आहे बघू शकता. तुरी आहे, एका एका वळीने तूर आहे. तूर ठेवलेली आहे, काही उधळून गेलेली आहे, सगळी काटकच झाली तुरीचे, फार नुकसान झालेलं आहे. तर मोनी सोनी झाडाला पाणी टाकत होते, मग पाणी टाकून येतो म्हणले होते. आपण आलो आहे बारको काकाकडे आता गव्हाच्या रानातून. तर व्ह्यू कसा आहे शेताचा बघू शकता, एकदा एकदा घ्या. तर मित्रांनो, लसण लावगण चालू आहे इथे. ते झाडाला पाणी टाकून देतो म्हणले. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ फार लांबवर जात आहे. किती झाडाला जरा तर लांबवर जात आहे. तर भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.